बरेच जण म्हणतात आम्हाला सोयाबीनची भाजी ना कशी पण केली ना तरी आवडत नाही, पण तुम्ही एक वेळेस ना ही भाजी खाऊन बघा, तुमची त्या दिवसापासून सोयाबीन ही फेवरेट होऊन जाणार. मग त्यासाठी काय करायचं माहितीये का, मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यात 3 मीडियम साईजचे कांदे कापून टाकायचे, 2 टमाटे टाकायचे, कोथिंबीर टाकायची, सुकं खोबरं टाकायचं, अद्रक लसूण टाकायचा आणि बेडगे मिरच्या 2-3 टाकायच्या आणि याला ना लगेच बारीक करून घ्यायचा. तोपर्यंत सोयाबीन सुद्धा भिजलेली असते, त्याला चांगलं असं पाणी पिळून घ्यायचं बरं का, थोडं पण पाणी नाही राहिलं पाहिजे. लगेच एक कढाई ठेवायची गॅसवर, थोडंसं तेल टाकायचं आणि लाल मिरची पावडर टाकायची थोडी, लगेच पिळून घेतलेली सोयाबीन टाकायची, मीठ टाकायचं आणि याला थोडंसं असं 1-2 मिनिटं भाजून घ्यायचं बरं का. सोयाबीनला काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये परत तेल टाकायचं, त्याच्यात जिरे टाकायचे आणि लगेच बारीक करून घेतलेला मसाला टाकून द्यायचा. मीठ टाकायचं, पहिलं पण मीठ टाकलं त्याच्यामुळे ह्यावेळेस विचार करून टाकायचं आणि ह्या मसाल्याला चांगलं भाजून घ्यायचं बरं का, असं तेल सुटूसपर्यंत मीडियम गॅसवर. नंतर याच्यामध्ये मसाला टाकायचा. तर मसाल्यामध्ये इथं मी घेतलाय आर्यन ब्रँडचा स्वादपूर्ण मसाला. तर हा मसाला आहे ना एकदम एकच टाकला का चम्मच, तर दुसरा कुठलाही मसाला टाकायची गरज नाही पडत आणि चवीला सुद्धा खूप भारी लागतो. तो एक चम्मच टाकून द्यायचा, हळद टाकायची आणि आता याला आहे ना मिक्स करून घ्यायचं चांगलं असं एखादं मिनिटं मसाला टाकल्याच्या नंतर भाजायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि परत थोडंसं मिक्स करून लगेच आपली भाजून घेतलेली सोयाबीन टाकून द्यायची. याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटासाठी ना मीडियम गॅसवर याच्यावर झाकण ठेवायचं, झाकण काढायचं, मिक्स करायचं आणि लगेच आता पाणी टाकायचं. तर पाणी इथं एकदम गरम करून घेतलेलं पाणी, थंड पाणी नाही टाकायचं, नाही तर भाजीला चव नाही येत बरं का, त्याच्यामुळे पाणी गरम करून टाकायचं आणि आता याला आहे ना मीडियम गॅसवरती चांगलं 9-10 मिनिटं उकळी आणून घ्यायची बरं का. मग काय गॅस बंद करायचा, अशी वरून कोथिंबीर टाकायची आणि झालेली असते आपली एकदम भाजी भारी रेडी. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला आवडणार ही माझी गॅरंटी आहे. तर करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा, तुम्हाला जर आपला हा स्वादपूर्ण मसाला पाहिजे असेल ना तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तुम्ही तिथूनही ऑर्डर करू शकता किंवा अमेझॉनवर सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही तिथूनही ऑर्डर करू शकता.